नया राज्य समिति का कमेटी आप सभी मीडिया भाइयों का जो है तो दिल से अभिनंदन करते हैं। आज हमारा तीन साल का टर्म यहाँ पर खत्म हुआ। इसके बाद हमारा भी नया बॉडी जो है तो यहाँ पर अनाउंसमेंट किया गया है. इसके प्रकार से हमारे नए नए जो इलेक्ट हुए हैं अध्यक्ष, महाराष्ट्र अध्यक्ष, जिनका ताल्लुक पूना से है, अजहर तांबोली साहब. आने वाले वक्तों में हम अभी हमारा नेशनल वाइड का आंदोलन चल रहा है वक्फ प्रॉपर्टी को लेकर. हमारा नया कमेटी सबसे पहले उसी मुद्दे पे काम करेगी और महाराष्ट्र में क्या क्या हमारा आगे का प्लान है उसको लेके हमारे नए अध्यक्ष अजहर तांबोली साहब आपके सामने बात रखेंगे.
बाईट माहिती.
आज औरंगाबाद शहरामध्ये सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या स्टेट रिप्रेझेंटेटिव्ह काउन्सिल ही बैठक होती. या बैठकीमध्ये आज लोकतांत्रिक पद्धतीने आज स्टेट कमिटी म्हणजे राज्य कार्यकारिणी राज्य कार्यकारिणीचे म्हणजे नियुक्ती झालेली आहे, त्यांची निवडणूक झाली. त्यानंतर पदाधिकारी नियुक्त करण्यात आले आणि यामध्ये भरपूर काही मागील तीन वर्षाचा पूर्ण आढावा घेण्यात आला, ज्या पक्षाने विविध म्हणजे मुद्द्यांवरती आपले आवाज उठवले आहे. आज एस डी पी आय महाराष्ट्रामध्ये सोळा जिल्ह्यामध्ये काम करत आहे आणि मागच्या टर्ममध्ये आम्ही लोकसभा व त्याचप्रमाणे विधानसभा देखील पक्षाने लढवण्यात आले आहे. पुढील तीन वर्षासाठी ही कार्यकारिणी नियुक्त करण्यात आली आहे, निवड झालेली आहे. यामध्ये आम्ही प्रामुख्याने आज भारतात ज्या पद्धतीने ध्रुवीकरणाचं राजकारण चालू आहे व तेच राजकारण आपण बघत आहोत की फुले शाहू महाराज आंबेडकर यांची जी भूमी आहे महाराष्ट्र, या भूमीमध्ये आज उत्तर भारतासारखं एक ध्रुवीकरण राजकारण एका विशिष्ट समुदायात आहे. त्या अनुषंगाने पुढच्या बैठकीमध्ये आम्ही डिटेल त्याचं प्लॅनिंग करणार आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तुम्ही स्वबळावर लढवणार का कोणाची मदत घेणार किंवा त्यांच्याशी युती करणार?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी भरपूर जे काही समविचारी पक्ष आहेत त्याच्यामध्ये दलित, आदिवासी या जे काही घटक आहेत त्यांच्या मुद्द्यावरती लढणारे अनेक पक्ष आहेत, मग ते वंचित आहेत किंवा इतर अजून देखील आहेत. असे समविचारी पक्ष आमच्याशी अजून देखील संवादात आहेत की स्थानिक जे काही स्वराज्य संस्थेची निवडणुका येणार आहे त्याबद्दल बसूया वगैरे, हे सगळं चर्चामध्ये आहे. अजून असं कोणी अलायन्स वगैरे झालं नाही, पण एन डी ए व्यतिरिक्त सर्व समविचारी पक्षांशी बसून आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका लढण्याच्या प्रयत्नात आहोत. बांगलादेशींच्या नावावर मुस्लिम समाजातील लोकांना टॉर्चर करणं, बर्थ सर्टिफिकेटसाठी हॅरेसमेंट करणं, अहो एवढंच आहे ना. आता केंद्राची सत्ता तुमची आहे, राज्यात सत्ता तुमची आहे, तुम्ही बघायला पाहिजे तर पर्यंत बांगलादेशी येतातच कसे? मग फक्त आणि फक्त त्यांना काही इश्यू काढला तर फक्त त्यांना मायनॉरिटी, अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला या ना त्या कारणाने फक्त वाद निर्माण करायचे, जेणेकरून जे मूलभूत प्रश्न आहेत महाराष्ट्राचे, मग ते आज भारतामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या करणारा म्हणून राज्य कुणी असेल तर ते महाराष्ट्राचं आहे. याबाबत त्यांनी कोणत्याही प्रकारे ठोस पावली उचललीच नाही. आज देखील आपण मराठवाड्यात बघत आहोत की शेतकरी ज्यांना झाडाला लटकलेला दिसतो, ह्या हे देवेंद्र फडणवीस होते, त्यांना फार मराठवाड्याचा विदर्भाचा पुळका होता, पण आज त्यांच्या तोंडातून काही शब्द निघत नाही. आज फार्मर्स म्हणा, शेतकरी हे आहे, परेशान आहे. त्यानंतर आपण बेरोजगारी, उद्योगधंदे महाराष्ट्रातले गेलेले आहेत. शैक्षणिक त्या हिशोबाने बघायचं म्हटलं तर महाराष्ट्रातील मराठी शाळा, त्या व्यतिरिक्त जे काही सरकारी शाळा आहे, कुठे ना कुठे अ अघोषित पद्धतीने जे काही प्रायव्हेट स्कूल्स आहेत त्यांचं उदात्तीकरण करण्यात येत आहे. सरकारी शाळा त्यांना जे आहे ना भाडे तत्वावर चालवण्यासाठी एक जे काही नियोजन केलेलं आहे सरकारने, ते आपल्या समोर आहेच आहे. म्हणजे ओव्हरऑल जर बघितलं तर महाराष्ट्राची काय दशा करून ठेवली. लॉ अँड ऑर्डर महाराष्ट्रात यापूर्वी कधीही इतक्या खालच्या लेवलला गेला नाही. या फडणवीसाच्या काळामध्ये मग ते नागपूर असू दे किंवा आता परवा दिवशी सांगलीला घटना घडली, चार वर्षाच्या मुलीवरती रेप होतो, त्याचे चार तुकडे करून मारण्यात येतात, पोलीस तीन दिवस शोधत होती. महिलांच्यावर अत्याचार वाढलेले आहेत. या सगळे काही जे मुद्दे आहेत, जे महाराष्ट्राचे मुद्दे आहेत, आणि ह्या सर्वांवरती एस डी पी आय जे पावले उचलणार आहे, आंदोलन करणार आहे. आम्ही आमच्या पद्धतीने पूर्णतः लढा लढणार आहोत. त्याच पद्धतीने आपल्याकडून देखील तीच अपेक्षा आहे, कारण मीडियाकडनं हीच अपेक्षा असते की ज्यांची आवाज कोणी बनत नाही ते मीडियाने बनायला पाहिजे. पण दुर्दैवाची बाब म्हणजे जे काही प्रस्थापित मीडिया आहे त्यांना सरकारची चाटुकारिता पुढे पुढे जाऊन त्यांना वेळ भेटत नाहीये. कमीत कमी आपल्यासारख्या माध्यमांनी, समाज माध्यमांनी पुढे येऊन जे लोकांचे कळीचे प्रश्न आहेत, अन्न वस्त्र निवारणाचे प्रश्न आहेत, त्याच्यावरती आपण पुढे येऊया, लोकांसाठी लढूया असा आम्ही प्रण घेतलेला आहे. आज आम्ही रिझोल्युशन देखील पास केलं आहे. वक्फचा जो काही अमेंडमेंट बिल आणलेला आहे त्याला आम्ही आज समोर ठेवलेला आहे आमच्या प्रतिनिधिमंडळासमोर. या संदर्भात जे आहे आम्ही वक्फ जो काही संशोधन बिल आणलेलं आहे त्याला रिजेक्ट करावं. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात जे काही बडबड करत आहेत, मग ते नितेश राणे असू दे किंवा मग ते बांगलादेशीचा इश्यू काढून किरण सोमय्या असू दे, यासारख्या लोकांवरती तत्काळ कारवाई करण्यात यावी व याचे भांडवल राजकीय याच्यासाठी नफ जे काही नफरत की सियासत मध्ये नाही, द्वेषपूर्ण राजकारण हे पूर्ण बंद करावं असे एक प्रस्ताव या मंडळासमोर आलं होतं. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या आत्महत्येवरती एक उपाययोजना करण्यात यावी व बिनव्याजी जे काही कर्ज स्वरूपाचं हे आहे ते इतर राज्यामध्ये देखील हे लागू आहे. ज्या ठिकाणी व्याज लागू होत नाही सरकारनं कर्ज द्यावं शेतकऱ्यांना, ही प्रक्रिया अडॉप्ट करावी असं देखील आमच्या रेझोल्युशनमध्ये आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील जे काही लॉ अँड ऑर्डर बिघडलेलं आहे त्याच्यावरती सरकारने कडकडीत पावले उचलावी असंही देखील रिझोल्युशन आम्ही समोर ठेवलेलं आहे. तर या सर्व गोष्टी समोर आहेत आणि या सर्व मुद्द्यांना धरून एस डी पी आय येत्या जे काही कार्यकाल असेल आमचं तीन वर्षाचं त्याच्यामध्ये आम्ही काम करणार आहोत. आता काहीच वर्षामध्ये म्हणजे औरंगाबाद असू दे किंवा इतर देखील कॉर्पोरेशन आपण बघितलं आहे, निवडणुकी फार प्रलंबित आहेत. अधिकारी आपल्या मनमर्जीप्रमाणे महानगरपालिकेला चालवत आहेत. हे तत्काळ बंद व्हावं, तत्काळ जे आहे ना ते महाराष्ट्रातील महानगरपालिकेचं निवडणूक घ्यावी ही अशी देखील आमची मागणी आहे. आणि येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एस डी पी आय पूर्ण ताकदीनिशी कमीत कमी आम्ही दहा ते पंधरा महानगरपालिका लढणार आहोत आणि एक पूर्ण ताकदीनिशी आम्ही मैदानात उतरणार आहोत असं प्रण केलेलं आहे. आणि पक्ष येत्या दोन ते तीन वर्षामध्ये पूर्ण महाराष्ट्र राहील अशी आमची अपेक्षा व असं आम्ही ध्येय ठेवलेलं आहे. Thank you.
ये नेशनल मुद्दों पे नेशनल न्यूज़ चैनल के अंदर डिबेट वगैरह में भी आते हैं, नेशनल लेवल के क्वेश्चन और वो उनका रहेगा सारा।
बिल्कुल बिल्कुल। मैडम, आपका हमारे चैनल में स्वागत है. जैसा आपको सामने बताया कि आप नेशनल डिबेट में भी जाते हैं. आज अगर मैं नेशनल लेवल की बात करूँ, आज की जिस तरह की राजनीति चढ़ी, आप मुसलमानों को जो इंसाफ की जो लड़ाई लड़ रहे हैं, आप अपने नज़रिए से कहाँ पाते हैं कि कैसा लड़ाई लड़ना चाहिए या उनका कैसा आगे का भविष्य रहेगा?
हम मुसलमानों की खाली लड़ाई नहीं लड़ रहे हैं, हम सब मजलूमों की लड़ाई लड़ रहे हैं. पहले सवाल का तो आपका जवाब ये है और दूसरा जवाब ये है कि हमारी लड़ाई लड़ने से काम नहीं चलेगा. इसलिए हमारी लड़ाई लड़ने से काम नहीं चलेगा कि हम मुसलमान हैं. हमारी लड़ाई हिंदुओं को लड़नी पड़ेगी, क्योंकि जब अपोजिशन बोलता है ना और जब इंसाफ की बात होती है तो इंसाफ की लड़ाई जिस पे जुल्म होता है वो नहीं लड़ता है, वो सामने वाला लड़ता है जो कि संविधान को मानता है. और अगर यहाँ इंडिया में संविधान को मानने वाले लोग हैं तो फिर अगर ये हम पे वज़न डाल रहे हैं तो मेरे ख्याल से वो गलत डाल रहे हैं. हम तो ये बोझ उठा ही रहे हैं और उठाते चले आ रहे हैं, लेकिन ये जो बोझ हमारे पे डाला जा रहा है, क्योंकि ये सेकुलरिज्म है, आपने बड़े अच्छा एक सवाल किया था, उसका जवाब अब मैं दे दूँ। राष्ट्र की बात, हिंदू राष्ट्र की बात, जब बात मुसलमान राष्ट्र की झूठ बात पे, जब कोई मुसलमान राष्ट्र की बात नहीं करता है तब भी गाने गा गा के चिल्ला चिल्ला के ये कहा जाता है कि वो लोग मुसलमान राष्ट्र की बात करते हैं, वो लोग ये बात करते हैं कि वो कौन सा जो टिपिकल बीजेपी का वर्ड है कि वो लाएंगे। और मैं अपनी डिबेट में ये कहती हूँ कि बात आप करते हो, पाकिस्तान की बात आप करते हो, और आज मैं आप सबके चैनल से कहती हूँ कि सारे बीजेपी वालों को मैं इनविटेशन दे रही हूँ कि वो पाकिस्तान चले जाएँ, क्योंकि हम यहाँ अपनी चॉइस से रहे थे, अपनी मर्ज़ी से रहे थे। हमने यहाँ चुना था अपने संविधान को, अपने कॉन्स्टिट्यूशन को हमने चुना था, क्योंकि ये एक सेकुलर राष्ट्र था, हमें वहाँ जाना होता तो जब ही चले जाते। इसलिए अब मैं उन लोगों को दावत दे रही हूँ कि वो पाकिस्तान जाए और अब हमसे हिंदू राष्ट्र की बात कोई ना करे, क्योंकि मुझे बहुत गुस्सा आता है इस बात पे। कौन सा हिंदू राष्ट्र क्यों उस वक्त क्यों नहीं बनाया था, तब क्यों संविधान बनाया था, क्यों बाबा साहब अम्बेडकर की बात को हाँ किया था? उस वक्त बोलते ना कि यहाँ पे हिंदू राष्ट्र बनाएंगे, तब देखती मैं कि कौन सा हिंदू राष्ट्र बनता। अब अब जबकि आप चूहे बिल्ली की लड़ाई लड़ रहे हो, बेईमानियों से जीत रहे हो, झूठ बोल के जीत रहे हो और कत्ल कर कर के जीत रहे हो, अब बात मत करो, अब ये बेईमानी।
मैडम, एक सवाल है कि अभी हमने नेशनल मीडिया पे देखा है कि जो बीजेपी की जीत हुई है।